वासुदेवाय ते ओम नमो भगवते वासुदेवाय ते.
ओम ब्रह्मणे ब्रह्मरूपाय, ओम ब्रह्मणे ब्रह्मरूपाय, ओम ब्रह्मणे ब्रह्मरूपाय. या विश्वाच्या पाठीवर हे सार सर्वस्व चाललंय ते कुणामुळे असेल तर नियतीमुळं. नियती हासविते, खेळविते आणि हे विश्व संचलन करण्याचं कर्तव्य सुद्धा नियतीच करते. या नियतीनं हे विश्व सृजन सृष्टीनं निर्माण करण्याकरता विचारी असतानाच एके दिवशी घडली घटना ती काय असेल तर ज्यावेळी लय या विश्वाचा झाला आणि विश्वाचा लय होता क्षणी जेव्हा पुन्हा नव्यानं विश्व निर्मिती होणार, या संधिकालाच्या वेळी सारी सृष्टी अथांग सागराने जलमय झाली आणि या जलमय झालेल्या सागरात, या जलमय झालेल्या सृष्टीवर ब्रह्मदेव नामक नारायण या ठिकाणी निद्रावस्थेत होता. ज्यावेळी या ब्रह्मदेव नामक नारायणानं आपले नेत्र उघडून पाहिले आणि पाहता क्षणी सारी सृष्टी जलमय, या संधिकाळात त्याच्या मनी इच्छा निर्माण झाली सृष्टीचं सृजन करावं आणि म्हणूनच तो विचारी असतानाच या विश्वाच्या पाठीवर एक चमत्कार घडला आणि तो कोणता असेल तर या नारायणानं आपल्या शक्तीच्या जोरावर एक सुवर्णमय अंड निर्माण केलं. या सुवर्णमय अंड्यातून या ब्रह्मदेवाचा जन्म झाला. या विश्वाच्या पाठीवर अनंत ब्रह्मांड आहे आणि या अनंत ब्रह्मांडाच्या ठिकाणी अनंत ब्रह्म वास्तव्य करतायत. या प्रत्येक ब्रह्माला आपलं कर्तव्य दिलेलं आहे. याच्यापेक्षा या प्रत्येकाच्या जीवनात आयुष्य मर्यादा ही नेमून दिलेली आहे. माझा जन्म ज्यावेळी झाला त्यावेळी हा देह माझा अपरिपक्व होता. एवढंच नव्हे, मी धड पुरुष ना स्त्री ना नपुंसक असा अविकसित देह घेऊन मी जन्मास आलो आणि जन्माला येताच देवाला मी शरण गेलो. या नारायणाला शरण जाता क्षणी या नारायणानं आपल्या प्रमाणच मला चतुर्भुजही केला. मी चतुर्भुज झालो आणि देवाने मला सृजन सृष्टी निर्माण करण्याची आज्ञा दिली. सृजन सृष्टी निर्माण करण्याकरता मी सुरुवातही केली.
ही सृजन सृष्टी निर्माण करत असताना माझ्या जवळ असणारी बुद्धी आणि त्याचबरोबर माझं मन आणि दैवी तेज याची सांगड घालून या विश्वाच्या ठिकाणी सृजन सृष्टी मी निर्माण करू लागलो. सृजन सृष्टी निर्माण करत असताना मी माझ्या जीवनात माझ्याच प्रमाण माझे 49 वंशज निर्माण केले. हे 49 वंशज निर्माण झाले, त्यात माझे 9 मानसपुत्र जन्मास आले, जे माझ्या मनाच्या विचाराने निर्माण झाले म्हणून त्यांना मानसपुत्र ही संज्ञा प्राप्त झाली. होय, हे मानसपुत्र या विश्वाच्या पाठीवर या ब्रह्मदेवाची कृती होय. या ब्रह्मदेवानं आपल्या जीवनात या विश्वाची सृष्टी निर्माण करण्याकरता कर्तव्य चालू केलं आणि त्यावेळी तिर्यक सृष्टी प्रथम दर्शनी निर्माण केली. तिर्यक या शब्दाचा अर्थ असा आहे, तिरक्या चालीनं चालणारा. म्हणूनच या तिरक्या चालीनं चालणारे झाले ते पक्षी झाले. त्याच नंतर मी पुन्हा सृष्टी निर्माण करण्याकरता कर्तव्यात निमग्न झालो आणि त्याच वेळी ऊर्ध्व दिशेने जाणारे म्हणजेच ऊर्ध्वगामी अशा तऱ्हेची सृष्टी निर्माण केली. ही ऊर्ध्वगामी सृष्टी म्हणजेच मरत मानव होय. हे मरत मानव जन्माला येता क्षणी माझ्या मनाचं समाधान होईना आणि म्हणूनच मी पुन्हा सृजन सृष्टी निर्माण करण्याकरता प्रयत्नशील बनलो. तेव्हा माझ्याकडून देवतांची निर्मिती झाली. या विश्वाच्या पाठीवर हे सारे सर्वस्व चालू असताना, सृजन सृष्टी निर्माण करत असताना मी माझ्यात बदल घडवू लागलो. मला ज्या देवाने चतुर्भुज केला होता त्याचप्रमाणे मी सुद्धा चतुर्मुखही झालो आणि सृजन सृष्टी निर्माण करू लागलो. सृजन सृष्टी निर्माण करत असताना, हे विश्व संचलित करत असताना मला जेव्हा बुद्धीची कमतरता भासू लागली तेव्हा मी बुद्धीची कमतरता भासता क्षणी देवाला शरण गेलो आणि त्याच वेळी माझ्या मुखातून जिभेद्वारे एक स्त्री सुंदर अशा तऱ्हेची निर्माण झाली. ती विद्याभ्यासात नव्हे तर माझ्याप्रमाणे दिव्य तेजानं नटलेलीच याच्याप्रमाणे ही स्त्री निर्माण होतात. या स्त्रीला सरस्वती अशी संज्ञा प्राप्त झाली. ही सरस्वती माझ्या मुखाद्वारे जन्मास आली आणि म्हणूनच या विश्वाच्या ठिकाणी तिला वागेश्वरी म्हणून ओळखू लागले. या वागेश्वरीच्या साह्यानं पुन्हा मी सृजन सृष्टी निर्माण करण्याचं कर्तव्य हाती घेतलं आणि हे कर्तव्य पार पाडत असताना या विश्वाच्या ठिकाणी वेगवेगळे बदल घडू लागले. हे बदल कोणते असतील तर ज्याप्रमाणे सृष्टी निर्माण करत गेलो त्याप्रमाणे या विश्वात देव निर्माण झाले, मानव निर्माण झाले आणि त्याचप्रमाणे मी सुद्धा माझ्या देहाचे दोन भाग केले. दोन भाग करता क्षणी त्याच्यातून एक स्त्री आणि एक पुरुष. होय, या विश्वाच्या पाठीवर दोन स्त्री आणि पुरुष जन्मास आले ते म्हणजे कोणते असतील शतरूपा आणि मनु या विश्वातील प्रथम प्राणीमात्र म्हणजेच शतरूपा आणि मनु यांची निर्मिती मी केली. या उभयतांची निर्मिती करता क्षणी पुन्हा सृजनसृष्टीला सुरुवात झाली. ज्यावेळी ब्रह्मदेव कार्यरत होता, ज्यावेळी सृजनसृष्टी निर्माण करत होतो, त्यावेळी मैथुन क्रिया ही या विश्वाच्या पाठीवर अस्तित्वातच नव्हती. आणि म्हणूनच प्रत्येक वेळी मला मानस क्रियेनं म्हणजेच मनानं, बुद्धीनं आणि तेजानं ही सृष्टी निर्माण करण्याचं कर्तव्य पार पाडायचं होतं. हे कर्तव्य पार पाडत असतानाच या मनुचा आणि जन्म होताच पुन्हा नव्यानं हे विश्व मैथुन क्रियेला सुरुवात होऊन या विश्वात प्रत्येक प्राणी मात्र जन्माला येऊ लागला. शतरूपाने आपल्या जीवनात 100 रूपं घेतली आणि ही 100 रूपं घेतली म्हणून शतरूपेला शतरूपा हे नाव पडलं. ही शतरूपा हिनं जे रूप घेतली ते प्रत्येक रूप म्हणजेच या विश्वाच्या ठिकाणी निर्माण झालेला एक प्राणी आहे आणि या प्रत्येकाचं सृजन करण्याचं कर्तव्य माझं आहे. आतापर्यंत कृत, त्रेता, द्वापार अशा प्रकारे 3 युग मागे सरलेली आहे आणि मागे सरली या ठिकाणी घडलंय ते काय? प्रत्येक वेळी धर्माचा ऱ्हास होण्याची वेळ ज्या ज्या वेळी आली त्या त्या वेळी देवतांनी आपल्या जीवनात कर्तव्याशी निगडीत राहून हा धर्म सतेज ठेवण्याचं कर्तव्य केलं. हे धर्म सतेज ठेवण्याकरता देवतांनी नाना तऱ्हेचे अवतार धारण केले. त्याचप्रमाणे या ब्रह्मदेवानं सुद्धा आपल्या जीवनात 6 तऱ्हेचे अवतार धारण केले. याच्याही पेक्षा माझ्या जीवनात माझ्या भार्या म्हणून सावित्री, गायत्री, सावित्री सरस्वती आणि त्याचप्रमाणे मेधा अशा प्रकारच्या 5 भार्या माझ्या जीवनात मला साह्यभूत ठरल्या. हे कर्तव्य पार पाडत असताना सुद्धा मी माझ्या कर्तव्याला विसरलो नाही, कारण मला माहिती आहे सांप्रत या द्वापार युगाचा अस्त होण्याची वेळ आली. पुढे येणार आहे ते कलियुग. हा कली म्हणजे कोण? तर प्रत्यक्ष माझ्यापासूनच निर्माण झालेला एक पुत्र आहे. देवतत्वापासून जरी निर्माण झाला तरी सुद्धा या विश्वाच्या पाठीवर जेव्हा प्राणी मात्र काळ वेळ स्थळ याचा विचार करून जन्मास येतो तेव्हा तो कोणत्या तऱ्हेनं या जीवनात आपलं कर्तव्य करणारे निश्चित होतं. समजा अशुभ वेळी जन्मास आलेले अपत्य असेल तर या जीवनात आपल्या जीवनात ते हाहाकार माजविल्याशिवाय राहत नाही. तशाच प्रकारे माझ्या पृष्ठभागापासून जे पाप निर्माण झालं त्या कालपुरुषापासून या विश्वाच्या ठाई जो जन्मास आला तो कलिदेव आहे. या कलिदेवानं आतापर्यंत देवतांना वेळोवेळी साह्यही केलंय, पण आता सांप्रत अधिकार त्याच्यात आहे आणि उद्यापासून कदाचित या कलीचं राज्य चालू झाल्यानंतर या देवतांना या विश्वाच्या पाठीवर टाहो फोडायला लावल्याशिवाय हा कलिदेव राहणार नाही याची खात्री आहे. आणि म्हणूनच विचारी सारे आहेत. एवढंच नव्हे, त्या विश्वाच्या पाठीवर धर्म सतेज ठेवण्याचं कर्तव्य ज्यांनी केलं तो धर्म म्हणजे कोण? माझ्या उजव्या भुजेपासून ज्या धर्माचा जन्म झाला. एवढंच नव्हे, दक्ष प्रजापतीच्या 13 कन्यांशी ज्यानं विवाह केला तोच हा धर्म या विश्वाच्या ठिकाणी सतेज होता. होय, सत्ययुगात ज्यावेळी धर्म सतेज होता त्यावेळी सत्य बोललं जात होतं, म्हणूनच धर्म सतेज होता. पण त्यानंतर दुसऱ्या युगात तपश्चर्या करणारे हे ऋषीमुनी आहेत, यांनी ऋषीमुनीने आपले तपाचरण सोडण्याचं कर्तव्य केल्यामुळेच या विश्वात तप होईना म्हणून दुसरा चरण तप हा सुद्धा त्या धर्माचा नष्ट झाला. तिसरा चरण, या धर्माचा तिसरा चरण म्हणजे काय असेल तर तो दया आहे. आणि ही दया, लोभ या सार सर्वस्वाचा त्याग द्वापार युगाच्या ठिकाणी केला. यादवांनी आपापसात युद्ध करून बंधुत्वाचं नातं ज्याने विसरलं, एकमेकावर दया दाखविली नाही, म्हणजेच या दयेचा या विश्वाच्या पाठीवर क्षय झाला. आणि म्हणूनच यावेळी धर्माचे तीन चरण या धर्माला गमवावे लागले. राहता राहिला चौथा चरण, आणि तो म्हणजे आहे तो दान. जो कलियुगाच्या ठिकाणी हा दान, जो प्राणी मात्र दान धर्म करणार आहे, त्या दान धर्माच्या योगे करून केवळ हे विश्व संचलित राहणार आहे. पण हे धर्माचे तीन चरण जरी गेले असतील तरी सुद्धा देवतांनी हा धर्म सतेज ठेवण्याकरता आटोकाट प्रयत्न अवतार कार्याच्या रूपात केले. आणि म्हणूनच हे विश्व या विश्वाच्या पाठीवर सतेज ठेवणारा धर्म पाहून मला समाधान. पण काय पाहतोय यावेळी हा ब्रह्मदेव काय पाहतो?